नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी शहरातील वसमत रोड या गजबजलेल्या रस्त्यावर एस एस मोबाईल शॉपीचे शटर वाकून दुकानात प्रवेश करत मोबाईल्स आणि ॲक्सेसरीज असे एकूण तेहतीस लाख अठ्ठ्याण्णव हजार तीनशे चाळीस रुपयाचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला होता. बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री ही घटना घडली होती. या प्रकरणाचा तपास जलद गतीने होऊन गुन्हा उघडकीस आणावा यासाठी पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांनी स्थानिक गुन्हा शाखेला योग्य त्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं स्थानिक गुन्हा शाखेने गुन्ह्याचा शोध घेण्यासाठी पथके रवाना केली. त्याचबरोबर तांत्रिक पद्धतीने तपास सुरू केला असता हा गुन्हा अकबर खान हबीब खान, राहणार मालेगाव, जिल्हा नाशिक आणि त्याच्या साथीदारांनी केल्याची गुप्त माहिती पथकाला मिळाली होती. त्यानुसार पथकाने मालेगाव येथे जाऊन सापळा रचत मोठ्या शिताफीने आरोपीच्या मुसक्या आवळल्या. पकडण्यात आलेला आरोपीमध्ये उस्मान अहमद शहीद अख्तर, साकेत अंजुम निहाल अहमद, मुदसीर अहमद मुदीर अहमद, अकबर खान हबीब खान आणि खैसर खान हबीब खान यांचा समावेश आहे. हे सर्वजण नाशिक जिल्ह्यातील मालेगाव आणि पवारवाडी येथील रहिवासी आहेत. या सर्व आरोपींवर जळगाव, मालेगाव, नांदेड, नाशिक या पोलीस स्थानकामध्ये विविध गुन्हे दाखल आहेत. या आरोपींकडून गुन्ह्यात चोरलेले एक्क्याऐंशी मोबाईल, साऊंड बार, चोरीसाठी वापरलेले पिकअप वाहन असा एकूण वीस लाख एकवीस हजार सातशे चौदा रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विवेक पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू मुत्तेपोड, पोलीस अंमलदार मधुकर चट्टे, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, शेख रफिउद्दीन, दीपक मुदिराज, रणजित आगळे, सायबर पोलीस स्थानकाचे गणेश कौटकर आणि नाशिक ग्रामीण पोलिसांनी सदर कारवाई केली आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.